अबका म्हणजे काय माहिती का, आता बऱ्याचदा ज्यावेळेला विचारला जातो प्रश्न, ज्याच्याकडे काहीतरी विचारांची एक ठेवण असते ना, म्हणजे डोक्यामध्ये काहीतरी पक्षाबद्दलचे किंवा आपण जे काम करतोय, आपल्या सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काय चाललंय ह्याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये क्लिअर असतात, तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग अं, असं ए, असं करत नाही. कारण त्याच्याकडे त्याच्या मेंदूमध्ये ते तयार असतं की आज मी अंबरनाथमध्ये आले, अंबरनाथमधल्या लोकांचे प्रश्न काय आहेत. म्हणजे तुम्ही मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आमचा कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही इथले विचारलात ना की अंबरनाथचे काय प्रश्न आहेत बुवा, तर तो तुम्हाला झटाझट सांगेल. कारण का तर तो रोज अंबरनाथमध्ये रस्तोरस्ती फिरतोय, तो अनुभवतोय. ते जो अनुभवतो ना त्याच्या डोक्यामध्ये सगळे विचार क्लिअर असतात.
बघा, मला वाटतं जसा बॉस असतो, बॉसला मी त्यांना त्यांची चुकी मानत नाही की बाबा त्या त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण जसा बॉस वागतो, जसा बॉस शिकवतो, तसं बिचारा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना करावं लागतं. आणि त्यांनी आता तेच काम धंदे जे आहेत ते त्या ठिकाणी मिमिक्री करण्याचे प्रत्येक सभेमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी सुरू ठेवलेले आहेत. आणि मला वाटतं ही इलेक्शन झाल्यानंतर तेच काम त्यांच्याकडे जे आहे ते उरणार आहे.
आपल्याला इन्फ्रामॅन म्हटलं जातं. अजून.